तर बुलडाण्यातल्या लोणार तालुक्यातील भुमराळामध्ये चिखल तुडवत मुलांना शाळेत जावं लागतंय भुमराळ्याच्या छत्रपती शाहू महाराज विद्यालयात जाण्यासाठीच्या दोन किलोमीटरच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना चिखल तुडवत प्रवास करावा लागतोय परिणामी रस्त्याची डागदुजी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक उपसरपंच आणि विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे मी छत्रपती शाहू महाराज विद्यालय भुमराळा येथे शिकत आहे आमच्या शाळेत येताना एवढा रोड खराब झालेला आहे आम्ही येताना पाय चिक्लास भरता आमचा शाळाचा ड्रेसही भरतो पुऱ्या नाल्या फुटलेल्या आहे आणि तो नाल्यातला जो चिक असतो तो इकडे आलेला रोडावर आलेला आहे रोडावरही खूप चिकुल आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला हा रोड दुरुस्त करून द्या रोड खराब आहे शाळेत येताना आम्हाला कपडे शाळाचा ड्रेस भरत आहे आम्हाला शाळेत येताना ड्रेस भरतो नाही सायकल सायकल तर या रस्त्याचे अक्षरशः इतके बेकार हाल होतात की शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पायीही चालता येत नाही तसेच जे शिक्षक लोक येतात गावामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे जाताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते शाळेत जाताना पडतो की काय असं त्यांना हे होतंय आहे तर सार्वजनिक बांधकाम विभाग बागा, विभागाला आमची एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची जी डागडुजी आहे दुरुस्ती आहे ती लवकरात लवकर करून द्यावी अन्यथा आम्ही निवेदन दिलेलंच जे चौदा तारखेला आम्ही आमरण उपोषणास बसणार आहे